पावसाळ्यात निरोगी राहण्यासाठी आणि पचन सुधारण्यासाठी काही विशिष्ट पदार्थ खाणे महत्त्वाचे आहे. भाज्यांमध्ये कारली, तोंडली, पालक, मेथी आणि फुलकोबी यांसारख्या भाज्या खाव्यात. फळांमध्ये जांभूळ, लीची आणि सफरचंद यांसारखी हंगामी फळे खावी. कडधान्य आणि शेंगांचे सेवन करावे तसेच आले, लसूण आणि हळद यांचा आहारात समावेश करावा. दही आणि ताक यांसारखे प्रोबायोटिक पदार्थ खाणे देखील फायदेशीर आहे. भाज्या. पावसाळ्यात भाज्या निवडताना त्या स्वच्छ धुवून घ्याव्यात. कारली, तोंडली, पालक, मेथी, फुलकोबी आणि इतर हिरव्या भाज्या खाणे आरोग्यासाठी चांगले असते. यामुळे शरीराला आवश्यक पोषक तत्वे मिळतात. फळे. पावसाळ्यात येणारी हंगामी फळे जसे की जांभूळ, लीची आणि सफरचंद खाणे फायद्याचे असते. ही फळे व्हिटॅमिन आणि खनिजांचा चांगला स्रोत आहे. कडधान्य आणि शेंगा. कडधान्य आणि शेंगा, उदाहरणार्थ मूग, मसूर, हरभरा, प्रथिने आणि फायबरचा चांगला स्रोत आहे जे पावसाळ्यात आवश्यक असतात. आले, लसूण आणि हळद. आले, लसूण आणि हळद हे नैसर्गिकरित्या रोगप्रतिकारशक्ती वाढवणारे घटक आहेत आणि पावसाळ्यात होणारी सर्दी, खोकला, इतर संसर्गापासून संरक्षण करतात. दही आणि ताक. दही आणि ताक हे प्रोबायोटिकचे उत्कृष्ट स्रोत आहे, जे पचन सुधारण्यास आणि रोगप्रतिकारशक्ती वाढवण्यास मदत करतात. पावसाळ्यात हलके आणि सहज पचणारे पदार्थ खाणे चांगले. तसेच पाणी उकळून प्यावे आणि बाहेरचे खाणे टाळावे, ज्यामुळे पोटाच्या समस्या उद्भवू शकतात.